गीता जयंती म्हटलं की आपण फक्त <clears throat> गीतेची पूजा करतो का? तर नाही. गीता जयंती मार्गशीर्ष शुद्ध एकादशी. कौरव पांडव युद्धात समोर सगळे गणगोत बघून अर्जुनाला वाईट वाटले. तो हतबल व संभ्रमित झाला. तेव्हा मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला उपदेश जीवनाचे तत्त्वज्ञान या नावाने सर्वश्रुत आहे. त्याला गीता जयंती म्हणतात. गीता जयंती म्हणजे नुसतंच केवळ गीतेचे पूजन न करणे, पण ही गीता कोणासाठी सांगितली, का सांगितली, कशासाठी सांगितली हे तर आपण बघितलं, पण ही आपल्यासाठी सांगितलेली आहे आणि आपण तिचा आपल्या जीवनात उपयोग केला पाहिजे.
भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. एक वेळ पाहू दे रूप तुझे डोळा, एक वेळ पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावरी तुळशी हार गळा, उभा कर कटेवरी तुळशी हार गळा. राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणिले, धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्ती वेडा भगवंत राशिकारे दूर रे, भक्ती वेडा भगवंत राशिकारे दूर रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. तुकोबाच्या भजनात तुरे दंगलाशी, तुकोबाच्या भजनात तुरे दंगलाशी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलाशी, वाळवंटी नाम्यासंगे खेळ मांडलाशी. भक्तांच्या प्रेमाची तुला हाय ओढ रे, भक्तांच्या प्रेमाची तुला हाय ओढ रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे.
यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.